न्यायाधीश साहेबांनी आज जे निकाल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक लाईन मेन्शन केलेली आहे की dhananjay munde karuna mundeचे जे अ, अ, नाता होता ते लग्नाचाही नाता होता आणि अ, त्याच्यासाठी मी न्यायाधीश साहेबांच्या खूप खूप मनापासून चरणामध्ये वंदन करून मी त्यांचा आभार मानते, क्योंकि आज हे विजय फक्त माझी नसून आज प्रत्येक त्या महिलाची आहे भारताची, ज्यांनी स्वतःच्या अस्तित्व लपवून सत्तावीस सत्तावीस वर्ष मुलाबाळां नवऱ्यांना दिले आणि त्यांचं अस्तित्व निर्माण केला आणि सत्तावीस वर्ष नंतर आज माझी सारखी महिलाला दोन मुलाबाळांच्या सोबत रोडवरती सोडण्यात आला, कोर्टामध्ये घसीट घसीट लिया मेरे को. त्याच्यासाठी आज आज याच्यामध्ये फक्त इतकाही नाही, जे आमच्या पुढे डोमेस्टिक व्हायलन्स आहे त्याच्यामध्ये खूप बघण्यासारखी गोष्ट राहील, क्योंकि दोन हजार आठ मध्ये ज्या वेळे माझी बहिणीचे बलात्कार झालेला आहे, जे गोष्ट माझ्या समोर आली होती की माझ्या नवऱ्याने माझी बहिणीचा बलात्कार केलेला आहे, त्यावेळे मी स्वतः विष प्राशन केला होता. पाच दिवस मी इंदोरचे सी एच एल हॉस्पिटलमध्ये मी भरती राहिली होती. त्यानंतर पंधरा दिवस नंतर माझी आईवरती इतका प्रेशर आणला होता हे गुंड गँग लोकांनी की त्यांना जे विष प्राशन करावं लागले, त्याच्यामध्ये त्यांचे म- आत्महत्या झाली. आणि त्यानंतर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे, माझे मुलाबाळांना उचलून गेले. दोन हजार एकवीस मध्ये मंत्री झाले नंतर माझ्या माझ्यासोबत दोन दोन वेळे जेलमध्ये टाकण्यात आला मला. आज गाडीमध्ये मला म, फोडली माझी. आज दोन कोडीचे गुंडे, वाल्मिक कराड सारखे गुंडेनी माझ्यासोबत मारहाण केली कलेक्टर ऑफिसचे केबिनमध्ये. ते खूप मोठी गोष्ट आहे. हे सगळं जे डोमेस्टिक व्हायलन्समध्ये मी टाकलेलं आहे ते सगळे बघण्यासारखी गोष्ट आहे, जे आपल्याला पुढे मिळेल की न्यायाधीश याच्यावरती शंभर टक्के न्याय करतील अशी माझी खात्री आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.